नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. मित्रांनो, बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक शहाण्णव क्विंटल, कमीत कमी बाराशे पन्नास, सरसंद्राई पंधराशे पंचवीस, जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्राई अकराशे, जास्तीत जास्त दर पंधराशे दहा रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी अकराशे, सरसंद्राई तेराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्रा आठशे, जास्तीत जास्त अकराशे रुपये क्विंटल. पुणे मो तर मित्रांनो, बाजार समिती पुणे मोशी आवक एक हजार पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्राई एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी नऊशे, सरसंद्रा तेराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार आठशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.